नमस्कार मंडळी, कसे आहात? मी सुवंदन पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण कुठे जास्त लांब नाही चाललेलो आहोत, आज आपण चाललो आहोत भायखळ्याला. मी निघालो भांडूवरून, आता आहे ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला आणि आता विक्रोळी क्रॉस करतोय. आजूबाजूला डेव्हलपमेंट बघा काय छान झाले. तर आज भरतभाई म्हणजे माझे मित्र आहेत पुण्याचे, ते आलेत मुंबईला. आणि एक खास गोष्ट आहे, थंबनेल पाहून तुम्हाला कळलं असेल, त्यांनी आपल्याकडून हार्ली डेव्हिडसन घेतले विकत, Street Rod 750. तर तिची आज डिलिव्हरी घेण्यासाठी ते आलेले आहेत. तर आपल्याला त्यांच्यासाठी मग हेल्मेट किंवा सॅडल बॅग असं पण परचेस करायचं आहे, ते प्लॅनिंगमध्ये आहे. जमलं तर ते सगळं कव्हर करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Harley Davidson Street Rod 750ची डिलिव्हरी, ती गाडी आणि आपला आजचा दिवस कसा जातोय हे सगळं दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Maruti Suzuki Jimny on road बघा ना, केवढीशी वाटते गाडी, छोटीशी, पण हिलाच 4x4 बनवले आणि खूप कॅपेबल आहे 4x4मध्ये. तुम्हाला असे जर व्लॉग बघायचे असतील माझे डेली व्लॉग्स, तर तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करा, सुवा व्लॉग्स स्क्रीनवर देत आहे मी तुम्हाला. त्याच्यावर हे सगळे रोजचे डेली व्लॉग्स पाहायला भेटतील शॉर्ट्समध्ये. ऑलमोस्ट आपण पोचलेलो आहोत. भरतभाई माझ्या पहिले पोचलेत पुण्यावरून. <laughs> मी जरा कामामध्ये अडकलेलो त्यामुळे लेट झालो.
तर फायनली आपण पोहोचलेलो आहोत आपल्या डेस्टिनेशनला आणि आता मी तुम्हाला गाड्यांचा लाईनअप दाखवतो. इकडे जेवढ्या सुपर बाईक्स आहेत विकायला, म्हणजे जास्त करून हार्लीच आहेत, निंजा वगैरे सगळं आहे. आणि भरतभाई जी गाडी घेत आहेत ही नंतर रिव्हील करणार आहे मी. तर चला आता पाहूया लाईनअप. इकडे पार्किंगला आहेत सगळ्या गाड्या. हे बघा, Harley Iron 883, yellow colour, customise colour आहे. बेनेली आहे ही. हा बेनेलीचा खूप रेअर मॉडेल आहे, 502. ही ऑलमोस्ट डुकाटी DIL सारखी दिसते. हार्ली ह्या सगळ्या स्ट्रीट आहेत. निंजा, परत हार्ली स्ट्रीट, ही स्ट्रीट रॉड आहे, ही स्ट्रीट रॉड आहे, बेनेली TRK आणि परत तिकडे हार्ली. आणि आपली गाडी इथे कव्हरमध्ये आहे जी भरतभाईंनी घेतले. तर आता थोड्याच वेळात आपण हिची डिलिव्हरी घेणार आहोत आणि मी ते सगळं कव्हर करणार आहे या व्हिडिओमध्ये. हिचा कलर तुम्हाला खूप आवडणार आहे, कलर नक्की पहा, हिचा कलर खूप आवडेल तुम्हाला. तर आता थोड्याच वेळात आपण रिव्हील करू ह्या गाडीला. ही पण हार्ली आहे, ही स्ट्रीट रॉड आहे, म्हणजे जो तो मॉडेल आहे ना ऑलिव्ह ग्रीन कलरवाला, तोच मॉडेल आहे, पण कलर खूप सुंदर आहे आणि नंबर वगैरे पण जबरदस्त आहे. सो फायनली आपण आता रिव्हील करत आहोत भरतभाईंची गाडी. चला उचला कवर, दाखवा दुल्हन.
मी तुम्हाला बोलत होतो कलर, इकडे थोडा अंधार आहे, मी बाहेर परत कव्हर करेल. बघा ग्रे कलर आहे, मॅटमध्ये सुंदर कलर आहे एकदम. आणि हा स्ट्रीट रॉडचा मॉडेल आहे. बरं भाई चलो चालू करो अभी गाडी. बैठो बैठो बैठो. आफ्टर मार्केट एक्झॉस्ट लागलेला आहे गाडीमध्ये. नंबर बघा 0777.
तर आता आपण निघत आहोत इकडून हार्ली घेऊन. 220 शिवराज चालवतोय. हां, आणि आता आपण निघूया इकडून. आता हार्ली मीच चालवतोय. चला, कॉन्ग्रेचुलेशन भरत भाई, कॉन्ग्रेचुलेशन किया नहीं अपन ने. जावेद भाई किधर गए? जावेद भाई चलो, thank you so much. <laughs> Thank you thank you. गाडी स्टार्ट केलेली आहे आपण, एकदम मस्त साऊंड आहे, आफ्टर मार्केट एक्झॉस्ट, फुल धम्माल येते गाडी चालवायला. Harley Street Rod 750 with after market exhaust, Moto म्यूचा exhaust लागलेला आहे ह्याच्यामध्ये. तर आता महत्त्वाचं काम म्हणजे गाडीची टाकी फुल करणं. बघूया किती बसते. बस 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 बस. हां, ऑलमोस्ट 1000 रुपयाचं बसलं.
<laughs> तर आता आपण हार्ली उभी केली हायवेला, शिवराज थांबलाय तिकडे आणि मी परत चाललोय पल्सर 220 घेऊन भरतभाईंना घेऊन हेल्मेट घ्यायला. तर हेल्मेटचं शॉप जरा आतल्या साईडला आहे, त्यामुळे हार्ली घेऊन फिरत नाही आहोत आपण. 220वर जाऊन फटाफट एक हेल्मेट घ्यायचं आहे त्यांच्यासाठी, बघू. आणि आपण आलो आहे चुनाभट्टीला, तर किरण पाष्टे पण इकडेच राहतो, बघू त्याला फोन करून, भेटला तर त्याला भेटून जाऊ. चुनाभट्टीपासून फिरत फिरत आता आपण धारावीला आलो आहे. एकही चांगलं हेल्मेटचं दुकान नाही. जे आहेत हेल्मेट शॉप ते तसे हेल्मेट नको आहेत, थोडं चांगलं क्वालिटीचं पाहिजे. तर आता आपण चाललो आहे सायन कोळीवाड्याला, तिकडे एक हेल्मेटचं शॉप आहे मोठं, जसं आम्हाला सांगितलं आता एका दुकानवाल्याने, तर इथून जवळच आहे, तर तिकडे जाऊन आता बघूया, कारण हेल्मेटशिवाय भरतभाई पुण्याला जाऊ शकणार नाहीत. आपल्याला हेल्मेटचं दुकान भेटलं आहे सायन कोळीवाड्याला, बघूया कोणतं हेल्मेट आवडतं भरतभाईंना. देखो अभी भरत भाई बहुत ऑप्शन है आपको.
हार्ली के लिए चाहिए.
हाफ फेस में, हाँ वो का अच्छे लगते हैं.
तुम्हारे से गलती नहीं होती, सामने वाला बेवकूफ निकलेगा तो क्या करेगा?
कपूर मोटर्स. तर आता आपली कपूर मोटर्समध्ये शॉपिंग झाले. भरतभाईंनी हेल्मेट घेतलं, हेल्मेट दाखवा. हे बघा, आता हार्लीवर सूट करणार आहे ते, आणि खूप चांगली सर्व्हिस होती. Thank you भाई. आपका नाम? हां, तिकडे सायन कोळीवाड्याला हे शॉप आहे आणि चांगल्या व्हरायटीज आहेत त्यांच्याकडे. तर आता इकडून निघूया, बॅकरेस्ट पण लावला आहे हार्लीला. तर आता भरतभाई डायरेक्ट पुन्हा. चलो भाई, thank you. हां, thank you sir. Harley ready झाले, कारण बॅकरेस्ट नव्हता हार्लीला आणि एक भरतभाईंचे मामा आलेले बरोबर, त्यामुळे मागे बसणं शक्य नव्हतं. तर आता बॅकरेस्ट लागलेला आहे, मोबाईल होल्डर लागला आहे तिकडे आणि हेल्मेट झाले, अर्धी शॉपिंग झाले. तर चला आता निघतोय. भरतभाई इथून डायरेक्ट जाणार आहेत पुण्याला आणि आपण जाणार आहोत घरच्या दिशेला. भरतभाई अजून कॉन्फिडंट नाही आहेत.
जी पोझिशन आहे ना, त्याच्यात फरक आहे, त्यामुळे कन्फ्युज होतं.
हा,
पाय पाठी
<laughs> मामा पुण्यापर्यंत हलणार आहेत.
बरं झालं बॅक लावून घ्या.
हा, मामानी पकडलंय मागे. डायरेक्ट 750 cc चालवणं हे सगळ्यांना थोडं डिफिकल्ट वाटतं, त्यामुळे बघा गाडी हेड टर्नर आहे, हेड टर्नर सगळे बघतात गाडीला. आपण कुठून जायचंय?
हाच रोड आहे.
हेलमेट मस्त सूट कर रहा है, बहुत मस्त लग रहा है, सही लग रहा है, बहुत सही लग रहा है. ये लेफ्ट वाला ब्रिज पकड़ना है आपको, लेफ्ट वाला ब्रिज, लेफ्ट वाला ब्रिज पकड़ के, वो ब्रिज पकड़ के फिर सीधा सीधा आप वाशी निकल जाओगे.
ये वाला बोल रहे हैं क्या?
हाँ हाँ, यही रूट है.
यही रोड है ना ये?
हाँ ठीक है, ब्रिज से जाने का, ब्रिज से आपको, हम लोग सीधा निकलेंगे एकदम.
आप निकल रहे क्या?
हाँ जाओ आराम से पहुंच के फिर व्हाट्सएप मैसेज डाल दो, नहीं तो कॉल करो. चलो, भरत भाई निघालेले आहेत पुण्याच्या दिशेला. <laughs> अभी रात को ठंडी में काम आएगा आपको, ठंडी लगेगा ना ज़्यादा, उधर सेकोटी ले लेना. <laughs> चलो बाय बाय. तर भरत भाई गेले आहेत पुण्याला आणि आता आपण चाललोय घराकडे. तर कसा वाटला आजचा ब्लॉग, हार्लीची डिलिव्हरी? तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि माझे डेली व्लॉग्स, मोटो व्लॉगिंग बघण्यासाठी माझा इंस्टाग्राम पेज फॉलो करा, SUVA VLOGS. लवकरच भेटू कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, कोणत्या तरी नवीन प्रवासामध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Ride safe, drive safe, take care, bye bye.